मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. डोसा चटणी बनवून रेडी आहे, बघू शकताय खायला मस्त असं तयार झालेलं आहे थाली. आजची रेसिपी सुरू करूया. तर आज बनवायचा आपण मस्त असा डोसा. डोसासाठी बघा मी पीठ भिजवून घेतलेला आहे आणि आता चटणी बनवायची आहे आपणाला. तर चटणीसाठी ता एकदम खोबरं घेतले फोडून ताजं, आता नारळ आणि फुटाणे घेतले ते दोन चमचे, लसूण घेतला एक गड्डा, अद्रक घेतले एक तुकडा आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या त्या आणि खूप सारे कोथिंबीर घेतले. मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यात टाकूया खोबरं, फुटाणा बारीक करून घेऊया आपण. चा तुकडा मोडून टाकूया, लसूण, थोडीशी साखर, चवीप्रमाणे मीठ टाकूया, कोथिंबीर, थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला लावून घेते. बारीक करून घेतल्या बघा चटणी, थोडं थोडं पाणी घालून आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता तूप ओतूया, एक चमचाभर तूप घेतलंय बघा. तुपान मस्त असे चटणीला फोडणी लागते. तूप चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी, त्याच्यात टाकूया हिरव्या मिरची, हे लाल मिरची मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता. आता गॅस करूया बंद. थोडंसं टाकूया हिंग, मस्त असं बघा किती छान असे फोडणी बसलेले आहे आपले. फोडणी वतून घेऊया. असं फोडणीवर बघा लगेच झाकायचं, म्हणजे अशी फोडणी गच्च छान बसते. पीठ असं छान फुललेलं आहे. आता ह्याच्यात वतूया थोडंसं पाणी, घट्ट आहे जास्त पीठ, बघू शकताय तुम्ही. छान असं मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया, मिक्स करूया.
पीठ असं छान मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ह्याच्यात थोडंसं मी कोथिंबीर टाकलं होतं. आता चांगलं तापला, तवा चांगलं तापलाय. तर असं छान असं पसरून घ्यायचं बघा. आले असं तेल सोडायचं असं उलटण्यानं. आणि कोथिंबीर टाकलेलं ते एकदम स्किप झालं, फोनमध्ये आलं नाही. साईडने बी असं सोडायचं. आणि दाशी आपल्या आपल्या कडेने असं निघत निघते बघा. बघूया दाशी. तर बघा आपल्या आपल्या साईडने असं सोडतं या. आता फिरवून घेऊया. बघू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. क्रिस्पी तर भाजून घेऊया. आता छान भाजलाय दोन्ही साईडने, बघू शकताय. काढून घेऊया. किती मस्त झाले ना. एक दाखवते. मस्त बाहेर पाऊस पडतोय, गरम गरम चटणी डोसा मस्त लागतंय, नक्की करून बघा तुम्ही. फिरवून घेऊया. आणि सगळेजण मस्त छान छान कमेंट करताय, तुमचा सगळ्यांचा धन्यवाद. फिरवून घेऊया. बघा काय मस्त यायला लागले दाशी. छान भाजलाय दोन्ही साईडने, काढून घेऊया. एखादं काढायचं. दाशी अशीच तयार करून घेते. तर मस्त असे डोसा चटणी बनवून रेडी आहे, बघू शकताय. खायला मस्त असं तयार झालेलं आहे थाली. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशीच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.